Audio Jungle. Audio Jungle.
सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई येथे भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. प्रारंभी कार्यकारी अभियंता गौरीशंकर स्वामी यांच्या हस्ते महात्मा गांधी व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवण्यात आलं. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता गौरीशंकर स्वामी व उपअभियंता गोविंद मुंडे यांच्या हस्ते भारतीय संविधानाची प्रास्ताविका स्तंभाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे ध्वजारोहण कार्यकारी अभियंता गौरीशंकर स्वामी यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी उपअभियंता गोविंद मुंडे, कनिष्ठ अभियंता गोविंद शेळके, इंजिनियर अनिरुद्ध लंगे, इंजिनियर घोळवे यांच्यासह मनसेचे सुनील जगताप, ठेकेदार जगन्नाथ दौंड, शरद राठोड, अशोक मुंडे, जाधव साहेब, सार्वजनिक बांधकाम विभाग लातूरचे राजेंद्र घोडके, शेख साजेद भाई, राजू होट्टे, लक्ष्मीकांत ठोके यांच्यासह छत्रपती संभाजीनगर येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील जोगोजी साबणे यांच्यासह इतर अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्तेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.